वैद्यकीय क्षेत्रात व्यावसायिकता मोठ्या प्रमाणात वाढत असल्याची चिंता समाजात व्यक्त होत असतानाच पत्रकार हर्षद लोहार या तरुण पत्रकारावर ओढवलेल्या अनपेक्षित ब्रेन हॅमरेज संकटात त्याच्या जीवाचा धोका टाळण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील बार्शीच्या श्री भगवंत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित पडवळ आणि त्यांचे बंधू डॉक्टर सुमित यांनी बजावलेली भूमिका कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल राज्यातील पत्रकारांच्या वतीने डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी डॉक्टर पडवळ बंधूंचे आभार मानले. हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता कक्षात डॉक्टर अमित पडवळ यांच्या समवेत पत्रकार हर्षद लोहार यांची राजा माने यांनी भेट घेतली. डॉक्टर पडवळ यांनी सामाजिक कर्तव्य भावनेतून घेतलेली काळजी व केलेल्या उपचाराबद्दल माने यांनी आभार मानले. प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या वतीने हर्षद लोहार यांना मदत करण्यात येईल असे सांगितले. डॉक्टर पडवळ यांनी हर्षद लोहार यांच्यावर सुरू असलेले उपचारांची माहिती दिली. यावेळी भूलतज्ज्ञ डॉक्टर सत्यनारायण गायकवाड, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय सहसंघटक मुरलीधर चव्हाण, बार्शी तालुका अध्यक्ष गणेश शिंदे, राज्य प्रसिद्धी प्रमुख धीरज शेळके, सिद्धार्थ बसवंत आदी उपस्थित होते.